भारतात मुस्लिम रेजिमेंट का नाही अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. लोक या प्रश्नाचे उत्तर व्हॉट्सअप, फेसबुक आणि अगदी यूट्यूबवरील व्हिडिओ दरम्यान देत आहेत, ज्यामध्ये बहु बहुतेक खोटे अफवा आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. बरेच लोक याला पाकिस्तानच्या एकोणीसशे पासष्टच्या युद्धाशी जोडत आहेत आणि म्हणत आहे की त्यावेळी मुस्लिम भारतीयांनी भारतीय सैन्यांनी विश्वासघात केला होता आणि तेव्हापासून ही रेजिमेंट संपुष्टात आली. पण सत्य हे आहे की भारतीय भारतीय सैन्यात एक मुस्लिम रेजिमेंट होती, पण ती पंजाब पी एम रेजिमेंट म्हणून ओळखली जात होती. ती एक नाही तर अनेक होती. फाळणीपूर्वी भारतात तेवीस टक्के मुस्लिम होते आणि त्यावेळी या धर्माचे दोन टक्के सैनिक भारतीय लष्करांचे भाग होते. फाळणीनंतर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारतीय सैन्यात सैन्यात दोन टक्के मुस्लिम सैनिक होते, परंतु एकोणीसशे नव्वदमध्ये ते एक टक्का झाले आणि दोन अकरा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात सुमारे चौदा टक्के मुस्लिम आहेत आणि आणि आज तीन टक्के मुस्लिम भारतीय सैन्याचा भाग आहे. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात भारतीय र रेजिमेंटने भारतीय सेनेचा विश्वासघात करून पाकिस्तानशी युद्ध करण्यास नकार दिला होता, अशी अफवा पसरली जात आहे, पण यात एक टक्काही तथ्य नाही. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात सहभागी असलेले निवृत्त मेजर जनरल सतबीर सिंग यांच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानच्या या युद्धात मुस्लिमही लढले होते आणि एकोणीसशे पासष्टच्या या युद्धात शूर सैनिक अब्दुल हमीद यांना त्यांच्या शौर्य आणि शौर्याबद्दल परमचक्र परमवीर चक्र प्रदान करण्यात आले होते. या युद्धात जवान हमीदने पाकिस्तानचे चार रणगाडे उद्ध्वस्त केले होते.